अर्थातच अमृत महोत्सव श्री चंद्रकांत बाळू करंडे यांचा या ठिकाणी आपल्या वयाची 75 ते पूर्ण करीत आहेत आणि याकरिताच आपण सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहात. मनस्वी आपलं करंडे परिवाराच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत होत आहे. या आनंदाच्या क्षणाला आपल्या सर्वांची साथ आणि संगत लाभत आहे. या ठिकाणी आपल्या मनोरंजनासाठी या ठिकाणी छोटीशी ही गीतसंगीताची भेट. मी गायक, निवेदक आणि सूत्रसंचालक Vishwas jadhav, रहिमतपूर पिंपरी, मनस्वी सहर्ष स्वागत करतोय. कुरोलीचे देशमुख सर ही या ठिकाणी आहेत. काही दिवस त्यांच्या समेतही मी त्या ठिकाणी अध्यापन केलेलं आहे. सांगायला मला अभिमान वाटतो की मीही एक शिक्षक आहे आणि आज एका शिक्षकाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी मला ही संधी मिळालेली आहे. तेव्हा मनस्वी सहर्ष सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी साजरा होतोय. खऱ्या अर्थानं अतिशय खडतर परिस्थितीमध्ये केलेला हा प्रवास आणि इथपर्यंत गाठलेलं यश हे जीवन सफल झालेल्याचा कुठेतरी आनंद मनाला लागून जातो. वैवाहिक जीवन, त्याचबरोबर शैक्षणिक कारकीर्द आणि सामाजिक कार्य अशा विविध क्षेत्रामध्ये करंडे सरांचा या ठिकाणी ठसा उमटवलेला आहे. कला, क्रीडा, सांस्कृतिक अशा सर्व क्षेत्रामध्ये करंडे सर नेहमीच अग्रगण्य होते. अतिशय हळव्या स्वभावाचे, स्मित हास्य असणारे आणि बोलक्या मनाचे. सरांचा आणि माझा संभाषण गेले 2 आठवडे झालं की कार्यक्रम कशा पद्धतीने घ्यायचा यावरती चर्चा चालली होती. त्याच्यातूनच त्यांचा स्वभाव या ठिकाणी आपल्याला दिसून आला. अतिशय बोलक्या मनाचे आहेत, खूप प्रेमळ आणि सर्वांशी ऋणानुबंध जपणारे असे हे करंडे सर. या करंडे सरांच्या अमृत महोत्सवाचा हा आजचा दिवस आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं या ठिकाणी सुगंधित झालाय, रंगीत झालाय, बहरलाय असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. मनस्वी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतोय. करंडे सर आणि सौभाग्यवती करंडे, सौ रंजना करंडे यांचा जीवन प्रवास, एकमेकांशी बांधलेली गाठ आणि या जीवनातील ही 75 वर्ष सुखी समाधानी आयुष्याचे, एकमेकांचा स्वीकार, एकमेकांची स्वप्न उराशी बाळगून या ठिकाणी आज आपल्या आयुष्याची 75 या ठिकाणी करंडे सरांची साजरी होते. आपल्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये सहभागी असणाऱ्या आपल्या सौ रंजना करंडे यांच्या समेत या ठिकाणी हे आनंदाचे क्षण करंडे कुटुंबीय, त्यांचे चिरंजीव या सर्वांच्या साक्षीनं ज्या पद्धतीनं लग्न सोहळ्यामध्ये हार घातले होते त्याच पद्धतीनं आज 75 पूर्ण करत आहेत आणि एकमेकांना हार घालून या ठिकाणी आपला आनंद सोहळा करंडे परिवार आपल्या सर्वांच्या समवेत या ठिकाणी साक्षीदार साजरा होतोय, फुलतोय, बहरतोय, हसतोय. अशा या हसऱ्या क्षणांचे आपण सर्वच या ठिकाणी साक्षीदार आहात. लक्ष लक्ष शुभेच्छासह या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आपल्या वैवाहिक जीवनाची सुरुवात केल्यानंतर त्यांनी लावलेला आज वटवृक्ष हा बहरलेला आहे, फुललेला आहे. त्यांना 2 मुलं आणि एक मुलगी असा सुखी परिवार, अतिशय सुंदर असा हा परिवार. यानंतर जावई पाहुण्यांना विनंती आहे, करंडे सरांचे जावई पाहुणे आपण या ठिकाणी त्यांना हार घालण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. यानंतर असा गोड असा हार या ठिकाणी सरांना या ठिकाणी घातलेला आहे. आपल्या जीवनात पेढ्यासारखी गोडी अशीच निरंतर राहू याच शुभेच्छा या ठिकाणी जावई पाहुण्यांच्या आहेत. सुखाचा समाधानाचा हा सुखी संसार यामध्ये अजून गोडवा निर्माण व्हावा याच शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व पाहुणे, मित्रमंडळी आणि सहकारी आपल्या सर्वांचंच या अमृत महोत्सवामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत होते. अमृत महोत्सव 75 वर्षांचा प्रदीर्घ प्रवास, एक दीर्घ अनुभव. आज श्री चंद्रकांत बाळू करंडे हे आपल्या वयाची 75वी साजरी करत आहेत. ज्यांच्या नावातच चंद्र आहे असे अवज्या चंद्रामुळे अथंग सागराला भरती येते, तशीच भरती आज करंडे परिवारालाही या ठिकाणी सुखाची भरती आलेली आहे. सरांचा जन्म 2 जून 1950 मध्ये खातगुण या ठिकाणी झाला. अतिशय गरीब परिवार, 2 खणाचं छोटंसं वडिलोपार्जित घर, त्यात आई वडील, 2 बहिणी, थोरली अक्का व लहान शोभा, तसेच 2 लहान भाऊ असा परिवार. वडील पोस्टमन, अल्पशा पगारावरती काम करत मजुरी करून आपल्या परिवाराची उपजीविका करणारे हे गरीब कुटुंब. बालपणीचा काळ सुखाचा असं म्हटलं जातं, परंतु हा काळ सुखाचा प्रत्येकाच्याच वाट्याला येत नसतो.
खरं तर सरांचं बालपण हे अतिशय खडतर परिस्थितीमध्ये आणि जीवनाशी संघर्ष करण्यामध्ये गेलं, कारण सरांचं प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवी पर्यंत हे शिक्षण सरांनी खातगुणमधील प्राथमिक विद्यालयामध्येच पूर्ण केलं. प्राथमिक शिक्षणानंतर न्यू इंग्लिश स्कूल खटाव या ठिकाणी, श्री लक्ष्मीनारायण इंग्लिश स्कूल खटाव या ठिकाणी त्यांनी आपलं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी करंडे सरांनी यशवंतराव चव्हाण कॉलेज खटाव येथे आपला प्रवेश घेतला. कधी पायी तर कधी सायकलवरचा प्रवास करून त्यांनी आपलं BA special Marathi विषय घेऊन पूर्ण केलं. महाविद्यालयीन शिक्षण घेण्याची प्रेरणा आणि पदवीधर होण्याची प्रेरणा हे आपला थोरला चुलत भाऊ सुरेश कृष्णा करंडे म्हणजेच बापू यांच्यापासून घेतली. अहो, पहिल्याच पासून हुशार असणारे चंद्रकांत बाळू करंडे यांना पहिलीपासून ते आपली पदवी प्राप्त करीत होईपर्यंतचं शिक्षण आपल्या शिष्यवृत्तीतून पूर्ण केलं. 1973 मध्ये त्यांना पदवी पूर्ण होताच निकालापूर्वीच समर्थ विद्यालय आर्मी या ठिकाणी त्यांनी माध्यमिक शिक्षक म्हणून 4 वर्ष नोकरी करून संस्थेमार्फत सन 1970 ते 77 या काळामध्ये इस्लामपूर या ठिकाणी त्यांनी आपलं B.Ed.चं शिक्षण पूर्ण केलं आणि त्याच विद्यालयामध्ये अध्यापनाचे कार्य चालू ठेवले. अध्यापनाबरोबरच विद्यालयामध्ये विविध उपक्रमामध्येही ते सहभाग घेत. कधी सहल विभाग तर कधी सांस्कृतिक विभाग अशा सर्वच विभागामध्ये त्यांनी आपली कामगिरी दाखवली. विद्यालयीन अध्यापन करत असतानाच सन 2007 मध्ये कोल्हापूर बोर्ड मराठी विषयाचे फेर तपासणीस म्हणून त्यांचे कार्य निवडण्यात आले. त्याचबरोबर मराठी प्रमुख नियामक म्हणून याचंही कामकाज केलं आणि वयोमानानुसार 30 जून 2008 रोजी सर सेवानिवृत्त झाले. हा सेवानिवृत्तीचा सोहळा गावकऱ्यांनी साजरा केला, परंतु सेवानिवृत्तीनंतरही अध्यापनाचे कार्य सरांनी सोडलेले नाही. आधुनिक शेती करत करत त्यांनी या ठिकाणी उत्तम अशी बागायती पिके घेण्यास सुरुवात केली. सरांचं अध्यापन कधी कधी स्पर्धा परीक्षा आणि विविध अकॅडमीमध्ये त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही केले. सेवानिवृत्तीनंतरही 2023ला एक काल्पनिक वाढ त्यांना मिळाली. विद्यालयात अध्यापन करत असतानाच त्यांना समर्थ साथ मिळाली ती रंजना यांची, अर्थातच त्यांच्या सुविद्य पत्नी सौ रंजना चंद्रकांत करंडे. सुसंस्कृत आणि सुशिक्षित BA B.Ed असणाऱ्या या रंजना चंद्रकांत करंडे मुख्याध्यापिका म्हणून सेवानिवृत्त झाल्या. गुलाबाची कळी जशी बहर आली तसा करंडे सरांचा परिवार बहरून आला. त्यांना 2 मुले आणि 1 मुलगी असा हा सुखी परिवार.
त्यांचा पहिला मुलगा सचिन आणि दुसरा मुलगा नितीन आणि मुलगी मनीषा असा हा त्यांचा सुखी परिवार. सचिन हा BA पूर्ण करून महावितरण कंपनीमध्ये ऑपरेटर वरती कार्यरत आहे. तर दुसरा मुलगा नितीन BE computer 2008 पासून अमेरिकेत वास्तव्य आहे. सध्या अमेरिका या ठिकाणी, कॅनडा या ठिकाणी तो स्थगित आहे, स्थायिक आहे. त्याचबरोबर भारतामध्येही त्यांनी आपली स्वतःची कंपनी स्थापन केली आहे. तर मनीषा हिनं आपलं MAचं शिक्षण पूर्ण करून पुण्यामध्ये सध्या ती स्थायिक आहे. करंडे सरांच्या थोरल्या सुनबाई सौ जयश्री सचिन करंडे सर्वांचीच काळजी घेणाऱ्या व घर सांभाळणाऱ्या. तर सरांच्या धाकट्या सुनबाई सौ तृप्ती नितीन करंडे उच्च शिक्षित, अमेरिकन कंपनीमध्ये मॅनेजर या पदावरती कार्यरत. करंडे सरांची नातवंड सानिका, सृष्टी, आदिती, अवंती, अर्णव असा हा बालगोपाळांचा मेळा, असा हा करंडे सरांचा सुखी परिवार. करंडे सर आपल्या धाकट्या मुलासमवेत अमेरिकेला 3 वेळा जाऊन आलेले आहेत. ते मुलासमवेत शिकागो, सिन्सिनाटी, त्याचबरोबर नायगरा फॉल अशा जगप्रसिद्ध ठिकाणांनाही त्यांनी भेट दिलेली आहे. त्याचबरोबर करंडे सरांनी या जगाचाही अनुभव घेतलेला आहे. सरांनी घेतलेला आहे कष्टदायक गरिबीपासून ते आज सुखी समाधानी आरामदायक जीवन प्रवास. या जीवन प्रवासातील ही 75 वर्ष प्रदीर्घ अनुभवाचे, प्रदीर्घ संघर्षाचे. करंडे सर, आपणास आपले भावी आयुष्य हे सुखी समाधानाचे, निरोगी निरामय जावो याच सर्व उपस्थित पै पाहुणे मित्रमंडळी आणि मी गायक निवेदक आणि सूत्रसंचालक Vishwas jadhav आपल्या दोघांनाही लक्ष लक्ष शुभेच्छा देत आहोत. त्याचबरोबर करंडे सरांच्या परिवार यांनाही शुभेच्छा आहेत. खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी आपल्या वडिलांची 75 सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण पूर्ण करीत आहात. मनस्वी आपलेही या ठिकाणी आभार आहेत. खरंच अतिशय सुंदर असं कार्य हे करंडे परिवारातील आहे. यानंतर या ठिकाणी काही मनोगत ही व्यक्त केली जाणार आहेत. सर्वप्रथम या ठिकाणी सृष्टी सचिन करंडे यांना मी या ठिकाणी निमंत्रित करतो की तिनं आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
स्वभाव आजही कायम आहे. खरं तर त्यांच्या शांत पण ठाम विचारांनी आमचं संपूर्ण कुटुंब घडलेलं आहे. लहानपणापासूनच मी तुमच्यासोबत असल्यामुळे मला बऱ्याच गोष्टी शिकायला व अनुभवायला मिळाल्या. लहानपणापासूनच माझे तुमच्यासोबत असलेले नाते म्हणजे माझ्या आयुष्यातील एक अनमोल भेटच म्हणता येईल.
त्यांच्यासोबत राहून मला वेळेचे महत्त्व, सचोटी आणि संयम यासारख्या गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यांनी त्यांच्या अगदी रोजच्या जीवनातून मला नवीन गोष्टींबद्दल नवीन गोष्टी अवगत करून दिल्या. खरं तर ते शिक्षक तर होतेच, पण त्याचबरोबर त्यांचे जमिनीशी एक पक्के नाते आहे हे म्हणायला हरकत नाही. ते आजची शेतीची आवड असल्यामुळे रोज त्यांचा वेळ शेतीची मशागत करण्यासाठी देतात आणि ह्यातही त्यांना खूप आनंद मिळतो. लहान लहान गोष्टी समजावून सांग.
तुमच्या आशीर्वादाने हे घर फुलतं अण्णा, तुमच्याचमुळे आमचं आयुष्य खऱ्या अर्थाने खुलतं. जाता जाता मी तुम्हाला तुमच्या 75व्या वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर प्रवास या ठिकाणी आपल्या जीवनाशी संघर्ष करावा लागत होता आपल्या या जुन्या जाणत्या पिढीला, आणि आताचं आयुष्य हे अतिशय सुखमय आणि सुखकारक झालेलं आहे. आपल्या घरातील मुलाला जर आपण सांगितलं की दुकानातून अशी अशी वस्तू घेऊन ये, तर मुलगा पहिल्यांदा गाडीला किक मारतो. तुमच्या वेळेला सायकल मिळाली नव्हती सर, मला सायकल मिळाली ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यावर, 15वी पूर्ण झाल्यानंतर मग सायकल. म्हणजे हे आताच्या पिढीला आपण सांगितलं तर ते कळणार नाही आणि विश्वासही ठेवणार नाही की 5-6 किलोमीटर कोण रोज चालत जातं का, एकाच कपड्यावरती कोण शाळेत जातं का एका ड्रेसवर, पण ते पटणार नाही. सगळं कल्पनेच्या बाहेरच आहे. ते सुद्धा या ठिकाणी करंडे परिवारांनी या ठिकाणी आपल्या स्मृतींना उजाळा देत एक व्हिडिओ क्लिप तयार केलेली आहे. ते या ठिकाणी मी प्ले करण्यास त्यांना विनंती करतो की या ठिकाणी प्ले करायचे. जे पेराल ते उगवेल या युक्तीनुसार करंडे सरांनी चांगलं ते पेरलं आणि आज चांगलं उगवलेलं, बहरलेलं, फुललेलं आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसून येते. अतिशय सुखी, समाधानी आणि सर्वांशी स्नेहभाव जपणारा असा हा करंडे सरांचा परिवार. शेतामध्ये राबणारा माणूस आहे. ज्या पद्धतीनं अध्यापनामध्ये प्रामाणिकपणे कार्य केलं तेच काम ते अजूनही शेतीमध्ये करत आहेत. शेतीमध्ये राबलेला मनुष्य आहे. निश्चितच 100 या ठिकाणी 100 पूर्ण करेल. यानंतर मी विनंती करतोय सन्माननीय श्री सोमनाथ हजारे सरांना, हे मेहुणे आहेत, त्यांना विनंती आहे कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. करंडे परिवाराच्या वतीने उपस्थित सर्व पै पाहुणे, मित्र परिवार आणि या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आपण सर्वच मंडळी, या ऐतिहासिक क्षणांचे आपण साक्ष देत आहात. 75 वर्ष अमृत महोत्सवी वर्ष, आयुष्यातील 75 नव्हे तर 75 वर्षांचा प्रदीर्घ प्रवास, जीवनातील एक दीर्घ असा अनुभव. आयुष्याच्या या टप्प्यावरती आपणास सुख, शांती, समाधान, यश, कीर्ती लाभो याच लक्ष लक्ष शुभेच्छा.
सुंदर घरटे मनाहून असेल मोठे, दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे. स्वप्नाहून सुंदर घरटे मनाहून असेल मोठे, दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.